श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या असणार आहे तेवीस ऑक्टोबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे भाऊबीज. दिवाळीतील पाचवा दिवस आणि या दिवशी होते दिवाळीची समाप्ती. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या आहेत. घरामध्ये आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. या उपायामुळे काय होईल, ते लोक आपल्यासाठी आपल्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, आपल्या मागे पुढे फिरतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या अडचणी दूर होतील, त्याचबरोबर दारिद्र्य दुःख संपून घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, कठीण इच्छा पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय उद्या गुरुवार भाऊबीज या दिवशी आपल्याला करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला सर्व अडचणीतून सुटका मिळेल. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भाऊबीज हा दिवाळीचा पाचवा आणि शेवटचा दिवस असतो. या दिवशी भावा बहिणीच्या नात्याचं प्रतीक असलेला हा सण अतिशय प्रेमाने साजरा केला जातो. याला काही ठिकाणी यमद्वितीया असेही म्हणतात. या दिवशी बहीण आपल्या भावाचं औक्षण करून त्याचं दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पौराणिक कथेनुसार यमराज म्हणजेच मृत्यूचे देव यांनी त्यांची बहीण यमुना यांच्याशी हा सण संबंधित आहे. असं सांगितलं जातं की एकदा यमराज आपल्या बहिणीकडे खूप दिवसांनी भेटायला गेले. त्यावेळी यमुनाने भावाचं औक्षण करून त्याला अन्न दिलं आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. यमराजाने प्रसन्न होऊन बहिणीला वर मागायला सांगितला. तेव्हा तिने म्हटलं, आजच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे जाऊन आपलं औक्षण करेल त्याला मृत्यूचं भय राहणार नाही. त्या दिवसापासून हा दिवस यमद्वितीया म्हणून साजरा केला जाऊ लागला, जो आज भाऊबीज म्हणून ओळखला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावासाठी थाळी सजवते, त्यात कुंकू, अक्षदा, दिवा, फूल, मिठाई आणि नारळ ठेवते. त्याचबरोबर घरात आपल्या भावाचा औक्षण म्हणजेच आरती करते, भावाला तिलक लावून अक्षदा ओवाळून त्याच्यासाठी प्रार्थना करते. माझ्या भावाचा आयुष्य दीर्घ असो, तो सदैव आनंदी राहो यासाठी प्रार्थना करत असते.
भाऊबीज आपल्याला भावंडातील नातं अधिक घट्ट करण्याची संधी देतो आणि त्याचबरोबर हा सण आपल्याला नात्याचाच नाही तर संस्कार, प्रेम आणि परस्पर आदराचा उत्सव जो आहे तर तो आपल्याला सांगत असतो. या दिवशी भाऊबीज आली रे आली, भावाला औक्षण करायला बहीण धावली अशा पद्धतीची घोषणा देखील केले जातात. बहीण भावाच्या आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करण्याची प्रतिज्ञा देतो. घरात या सणाच्या दिवशी प्रेम, ऐक्य आणि सौख्य वाढते असं देखील मानलं जातं. तर या दिवशी पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणात कार्यरत असते. या उपायांमध्ये ज्या वेळेस आपण काही सेवा करतो, उपाय करतो, त्यावेळेस त्याचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. आणि दिवाळीमध्ये पृथ्वी तलावरील जे लक्ष्मी तत्व, विष्णू तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेत जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतात. या तत्वांमध्ये केलेले कार्य हे खूप प्रभावी असे ठरत असतात. अर्थात बघा, कष्टाला पर्याय नसतो, पण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तो संपूर्ण पैसा खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला अशी काही जवळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना की त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळे काय होतं तर आपल्याला शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या दोषांचा सामना करावा लागतो. या लोकांची नजर आपल्या घराला, घराबाळातील मुलाबाळांना लागते आणि त्यामुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण तयार होतं. घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर त्या होत असतात किंवा आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात. मग त्या इच्छा आपल्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती किंवा इतर आपल्या काही शारीरिक, मानसिक चांगल्या इच्छा असू शकतात, पण त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. कष्ट करून सुद्धा आपल्याला त्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नसेल तर त्यासाठीच आपल्याला हे जे काही प्रभावी सेवा, ज्याला आपण उपाय देखील म्हणू शकतो, सेवा देखील म्हणू शकतो, तर ह्या केल्या तर याचं नक्कीच चांगलं फळ हे आपल्याला बघायला मिळत असतं. तर आता हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा उपाय तुम्हाला उद्या भाऊबीजेच्या दिवशी सकाळी अकरा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे, कारण सकाळी पृथ्वी तलावरील जी सकारात्मक ऊर्जा असते तर जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे जास्त स ज्यावेळेस सकारात्मकता असते त्यावेळेमध्ये केलेल्या उपायांचं फळ लवकर आपल्याला मिळतं. अगोदर आंघोळ करायची आहे, स्वच्छ आंघोळ करायची. घरातील स्त्री किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं. आपल्या घराच्या प्रगतीसाठी करा, मुलाबाळांच्या प्रगतीसाठी करा, चालेल. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही.
आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्या झाडांमध्ये दैवी शक्ती असतात आणि या झाडांची आपण ज्या वेळेस पूजा करतो, सेवा करतो, त्यावेळेस त्या सेवेचं, पूजेचं फळ हे आपल्याला खूप लवकर आणि पटकन मिळत असतं आणि त्या विशिष्ट दैवी शक्तीचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो. तर आपल्याला स्वच्छ आंघोळ झाली, आपली रोजची काही जी देवपूजा असते तर ती झाली की त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. एक छान तुम्हाला दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबर म्हणजे ज्याला आपण औदुंबर म्हणतो बघा, तर त्या औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे, दिवा अर्पण करायचे आहे. त्या झाडाच्या तुम्हाला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहे. कारण गुरुवार आहे, गुरुदत्तांचा वार आहे आणि या दिवशी जर तुम्ही उंबराच्या झाडाची पूजा केली तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत असतात. तर त्याचबरोबर तुम्हाला त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला त्या पानावरती तुमची जी काही इच्छा असेल मग ती कोणतीही असू द्या, ती इच्छा तुम्हाला त्यावरती एका शब्दामध्ये लिहायची आहे. आता सुख घरामध्ये पाहिजे असेल तर सुख लिहा, पैसा पाहिजे असेल तर पैसा लिहू शकता, शत्रूंचा नाश व्हावा असं वाटत असेल तर शत्रुक्षमन लिहा. असे ज्या काही इच्छा असेल त्या एका शब्दात लिहायच्या. त्यानंतर हे पान हातामध्ये घेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्यानंतर श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं एक माळ जप करायची आणि परत आपल्याला हे पान जे आहे तर ते घेऊन त्याच झाडाखाली जायचं, ज्या झाडाचं आपण आणलेलं होतं त्या झाडाखाली एक छोटासा खड्डा करायचा आहे आणि तिथे तुम्हाला हे पान जे आहे तर ते पुरायचं आहे. त्यावरती पाणी अर्पण करून परत जी काही इच्छा व्यक्त केलेली होती तर ती परत तिथे व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी जी आहे तर ती टिकून राहील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.